अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून अद्यापपर्यंत नगर परिषदेच्या निवडणुकीत विविध राजकीय पक्ष पक्षाच्या अधिकृत चिन्हावर उमेदवार निवडणूक लढवणार की आघाडी करून लढणार हे मात्र स्पष्ट झाले नाही. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जवळपास ठरल्यातच जमा आहेत. अद्याप वार्डातील नगरसेवक पदाची संधी कोणाला हे मात्र जाहीर नसले तरी हळूहळू जाहीर होऊ लागले आहे. वार्ड क्रमांक बारामध्ये दोन्हीही जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. या भागातून भागात अकबर पठाण गेली अनेक वर्षापासून माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्य करत असतात. त्यांनी निवडणूक असो की नसो समाजकार्य कधीही सोडले नाही. गेल्या आठवड्यात त्यांनी आपल्या भागातील अनेक लाडक्या बहिणींचे बँक खाते के वाय सी नसल्याने पगारी खात्यावर पडत नाहीत अशा तक्रारी लाडक्या बहिणीकडून आल्यानंतर अकबर पठाण यांनी सदर बाजार भागात लाडक्या बहिणीसाठी एक कॅम्प आयोजित केला. त्या कॅम्पमध्ये के वाय सी करण्याची सोय उपलब्ध करून दिली होती. या कॅम्पला माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांनी भेट देऊन अकबर पठाण यांनी करत असलेल्या सामाजिक कामाची मुक्त कंठाने स्तुती केली होती. अनेक महिलांना याचा लाभ मिळाल्याने लाडक्या बहिणींनी सुद्धा अकबर पठाण यांना पुढाकार घेऊन केलेल्या सामाजिक कामाचे कौतुक केले. वार्ड क्रमांक बारामधून वेगवेगळ्या पक्षाच्या वतीने कोणाकोणाची उमेदवारी येते याकडे नागरिकाचे लक्ष लागून आहे. अकबर पठाण यांच्या समाजकार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे एवढे मात्र नक्की.